स्त्री राज्यात गेलो, कारण मी तिथे गेलो नसतो तर हनुमंतराय तिथेच अडकून राहिले असते. प्रभू श्री राम यांना मी वचन दिलं होतं.
खूप दिवसांनी मित्रांनो मी आलेलो आहे तुमच्यासमोर. काकीन विषय तेवढा गंभीर आहे. काकीन आज आपण सिरियल पाहतात टीव्हीवर नाथांचा, त्याच सिरियलमधल्या काही गोष्टी अशा आहेत त्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ पहिलं पाहून घ्या, नंतर आपण त्या विषयावर बोलू.
प्रभू श्री राम यांना मी वचन दिलं होतं की हनुमंतरायांना मी स्त्री राज्यातून मुक्त करेल. त्यामुळे स्त्री राज्यात जाण्यापासून मला दुसरा पर्याय नव्हताच. तिथे गेल्यावर काय होऊ शकतं हे मला ठाऊक होतं.
आता श्री सिद्ध वीर मंकनाथ हे स्वयं मारुती. आता मला एक गोष्ट सांगा, मारुतीनी ध्वजधारी वंतानी वीर मंकनाथांनी ध्वजधारी पंथ निर्माण केला होता. मग मला सांगा, नाथ संप्रदायामध्ये त्यांना गोरक्ष मच्छिंद्रनाथ म्हणा, गोरक्षनाथ म्हणा, हे आवाज कसं काय देतात? दुसरी एक गोष्ट अशी खटकली तिथं की वीर मंकनाथांसंग युद्ध म्हणताना मारुतींचं युद्ध मच्छिंद्रनाथांसोबत झालं, ह्यांना दीक्षा कशी काय दिली ती? आता ह्यांचे दीक्षित नाव आहेत. आता मी खोटं बोलतोय का पुरावे खोटं बोलतोय हेच कळना मला. ह्यावर विचार करावा लागेल. आता तुम्हीच बघा, प्रत्येक गोष्टीचे मला पुरावे काढून समजे सादर करायला लागतील प्रत्येक गोष्टीचे.
पुराव्यांची शहादिशा केलीच नाही आणि तशी मी पुराव्यांची शहादिशा करतो, या पुरावे तपासतो. ही सर्व ग्रंथांमधले पुरावे तपासून मी ही माहिती तुमच्यासमोर सादर करतो. पण हे पुरावे शोधले पाहिजे होते ह्या मालिकावाल्यांनी, हे शोधले नाही आणि शोधले नसल्यामुळे ह्यांना ही माहिती अपूर्ण भेटते आणि ह्यांनी चालवली ही माहिती नाथ भक्तिसार आणि कथासार ह्याच्यावरच चालवली आणि ह्याच्या माहितीमध्ये ह्यांनी नाथ रहस्य ह्या पुस्तकातले कडवे घेतलेले. तसं अलिल गायत्री ह्या गायत्री आहेत तेवढ्या गायत्र्या नाथ रहस्यामध्ये येतात. नाथ रहस्य हे एकच पुस्तक ह्यांनी घेतलं. बरं, तुम्ही एकच भाग नका दाखवू ना, तुम्ही प्रत्येक कहाणीचे प्रत्येक पुस्तकावर अभ्यास करा, प्रत्येक पुस्तकाचा अभ्यास हे बघूनच तुम्ही माहिती द्या. पण तुम्ही तसं गोष्टी केलेल्याच नाहीत. आज मी पुरावे उखडतोय तर त्या पुराव्यांमध्ये वेगळं येतं आणि तुम्ही दाखवतात त्या पुराव्यांमध्ये वेगळं येतं. अगर तुम्हाला खरंच नाथांचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे तर पूर्ण गोष्टीची माहिती घेतल्याशिवाय तुम्ही नाथांचा प्रचार आणि प्रसार करू नका आणि खोटा प्रचार आणि प्रसार पसरू नका.
ह्यांनी नाथ भक्तांमध्ये वेगळे भावना आणि वेगळ्या निर्माण होतात. की ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला कळलं पाहिजे होतं की कितपर्यंत आपण योग्य सांगतो आणि कितपर्यंत खऱ्या माहिती आपण पोचवतो. पोचल्याच्या नंतर किती नाथ भक्त आपले मालिका पाहतात व किती नाथ भक्त आहेत महाराष्ट्रामध्ये. नादी जनेऊ घालणारे बी नाथ भक्त आहेत आपल्या महाराष्ट्रात, की नादी जनेऊचा वैराग्याने घातलेलं प्रतिधान आहे. हे कुंडलधारी त्यांना कान फाडे म्हणतात, त्यांनी घालावा, घरस्थानी नादी जनेऊ नाही घालावा. ह्याच्यावर बी मी सांगून बसलेलो आहे, चौकशी करत नाही. अगर ह्या व्हिडिओंची चौकशी केली, पाहणी केली तर सर्वांना कळन की बाबा आपण कितपर्यंत योग्य मार्गावर आहेत आणि कितपर्यंत आपल्याला योग्य आचरण भेटतं आणि कितपर्यंत योग्य गोष्टी आहेत ह्या. अगर ह्या गोष्टी योग्य असतील तरच पुढचे नाथ भक्तांना पुढची खरी माहिती भेटन. वेगळा म्हणजे वेगळा पूर्ण नाथ संप्रदाय नष्ट होईल अशी माहिती प्रत्येकाला भेटत राहिली तर. खरं माहिती द्या, खरी माहिती पोचवा, खरी संघटना करा, नाथ भक्तांनी एकजूट व्हा. तुम्ही भक्त आहेत, आखाडेवाले वेगळे आहेत, भक्ती मार्ग वेगळा आहे, आखाड्याचा मार्ग वेगळा आहे, सेवाचा मार्ग वेगळा आहे, असे हे तीन मार्ग आहेत. आता तुम्ही विचार करा, तुम्ही भक्त आहेत, सेवाधारी आहेत, ह्या आखाड्यातनं दीक्षित आहेत. आखाड्यातनं दीक्षित आहेत त्यांना तर गुरु परंपरेनुसार भेटन, जास्त त्यांना घ्यायचं आणि द्यायचं टेन्शनच राहणार नाही त्यांना, तर गुरु परंपरेने ते चालत आलेले ते भेटन. तसं मी महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हे आदिनाथांपासून आलेलं आहे हे सांगतो, तसंच नाथ संप्रदाय पण आदिनाथांपासून आलेला आहे. पण सर्व नाथ भक्तांना माझी विनंती आहे की तुम्ही ही माहिती जेवढी होईल, जेवढी बघता, जेवढी पुढच्या पसवर शेअर करा, नाथांचा प्रचार प्रसार करा. नक्कीच तुम्हाला ह्या गोष्टींमध्ये असं नाही समजलं तर मला कमेंटमध्ये बॉक्समध्ये कमेंट करून का की खरा प्रचार आणि प्रसार हीच नाथांची भक्ती आणि हीच नाथांची सेवा आहे. खोटा करून काहीच उपयोग नाही आहे. वीर मंकनाथांची माहिती एवढी शोधून तुमच्या पसवर सादर केली. ही माहिती जेवढी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता नेक्स्ट व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे पीर कसे काय झाले ह्या माहितीसाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. ह्यासाठी तुमचा सहबळ पाहिजे आणि सहयोग पाहिजे. चला, सतनाम आदेश, नाथजी गुरुजी को आदेश, 84 सिद्धों को आदेश, अपने अपने गुरुजी को आदेश, आदेश आदेश आदेश. ओम काली, जय श्री महाकाल.